नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी आपल्याला झटपट अशी मिसळपाव दाखवणार आहे. मिसळपाव म्हटलं तर सर्वांनाच फार आवडते आणि खायलासुद्धा खूप छान लागते. तर कशी बनवायची ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी हिरवे वाटाणे आपले जे आहेत ते उकडवून घेतलेत. उकडताना त्याच्यामध्ये फक्त हळद घातलेली आहे आणि छान असे मस्तपैकी मऊसूत असे आपले वाटाणे चांगले शिजले गेलेले आहेत. तर आता आपण मिसळ करण्यासाठी वाटाणे जे आहेत ना ते आधी उकडवूनच घ्यायचे, म्हणजे त्याची मिसळ खूप छान होते. तर त्यानंतर इथे मी 2 कांदे घेतले बारीक कापून, एक टोमॅटो आणि कढीपत्ता घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी आलं लसूण जे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, तर आलं लसूण आपल्याला हे उसळ बनवण्यासाठी संपूर्ण वापरायचं आहे. तर आता कशी बनवायची, तर त्यासाठी इथे कढई तापत ठेवलेली आहे त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला राई जिरं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर कढीपत्ता घालून घेतलेला आहे. आलं लसूण जे आपलं आहे ते घालून घेतलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला आलं लसूण, त्याने छान असा वास येतो आपल्या उसळला, त्यामुळे त्याला 1 मिनटं चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं. आणि परतून घेतल्यानंतर जे आपण कांदे कापून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत. मिसळ बनवायचं म्हटलं की कांदे, आलं लसूण हे जास्तच लागतं आपल्याला. तर कांदा जो आहे तो आपला चांगला नरम करायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी 2 चमचे इतकं बेसन घातलेलं आहे. बेसन घालायचं कधीही मिसळ बनवताना, खूप छान टेस्ट येते आपल्या मिसळला आणि छान असा दाटसरपणासुद्धा येतो. तर बेसन घातल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तर टोमॅटो जो आहे तो मी एकच घातलेला आहे, मीडियम साईजचा टोमॅटो घेतला आहे. तोसुद्धा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, जास्त नाही, किंचित असं तेल घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला टोमॅटो आणि कांदा जो आहे तोसुद्धा चांगला बघा मस्त असा ग्रेव्हीसारखा तयार झालेला आहे. तर आता त्याच्यामध्ये आपण मसाला घालून घेऊयात. तर इथे मी आपला जो मिसळचा घाटी मसाला मिळतो तो घालून घेतलेला आहे 1 चमचा. 1 चमचा आपलं लाल तिखट आणि हळद घालून घेतलेली आहे. हळद आपण आधी वापरले त्यामुळे थोडीच घालायची आहे. आपल्याला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे मसाला घालायचा आहे, घाटी मसाला. तर आता मस्त असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा छान असं मस्त असं मसाला आपला मिसळसाठी तयार झालेला आहे. तर आता मसाला घालून घेतल्यानंतर आपण आता आपले जे वाटाणे आहेत ते घालून घेऊयात आणि चांगले परतून घेऊयात त्याच्यामध्ये. आणि आपल्याला जसं मिसळ आपल्याला रस्सा पाहिजे घट्ट पातळ त्याप्रमाणे आपल्याला आता त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. म्हणून मिसळ बनवताना वाटाणे आधी उकडवून घ्यायचे, मग नंतर जास्त वेळ लागत नाही, अगदी झटपट अशी आपली मिसळ तयार होते. तर आता इथे पाणी घालून घेतलेलं आहे.
आणि आता पाणी घालून घेतल्यानंतर आपल्याला तिला उकळी काढायचं आहे. कधी आपल्याला तोच तोच नाश्ता करूनसुद्धा कंटाळा येतो, तेच पोहे, उपमा, शिरा वगैरे खाऊन. तर मिसळपावसुद्धा खायला खरंच खूप छान लागतं. आणि आता पावसाचे दिवस आहेत तर पावसातून मिसळपाव खायला खूपच छान लागते. तर इथे मी झाकण ठेवलं होतं 2 मिनटासाठी स्लो गॅसवर, म्हणजे आपले जे मसाले आहेत ते चांगले शिजले जातात. तर इथे बघा मस्त असं दाटसरपणा आपल्या मिसळला आलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेतलेली आहे, भरपूर सारी कोथिंबीर घातलेली आहे. आणि आपली मिसळ जी आहे ती बघा कशी मस्त अशी दाटसर झालेली आहे. म्हणजे आपल्याला वेगळं काही घालायची गरज नाही. मिसळ बनवताना आपलं कांदा, टोमॅटो वगैरे योग्य प्रमाणामध्ये घेतलं आणि बेसन हा जरूर घालायचा, म्हणजे आपली मिसळ जी आहे ना तिला खूप छान टेस्ट येते आणि दाटसरपणासुद्धा येतो. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे बघा आपली मस्तपैकी अशी मिसळ तयार आहे. छान अशी आपली रस्सासुद्धा आहे, दाटसरपणासुद्धा आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने ही मिसळ करून बघा, नक्की सर्वांना आवडेल. इतकी छान बनते आणि चवीलासुद्धा खूप टेस्टी लागते. तर आता आपल्या मिसळला चांगली उकळी आलेली आहे. तर गॅस आपण जो आहे तो बंद करून घेऊयात. तर इथे बघा मी प्लेटमध्ये मिसळ एका बाजूला काढून घेतलेली आहे. त्याबरोबर मस्तपैकी असा फरसाण आहे, बारीक कापून कांदा आहे, लिंबू आहे, पाव आहेत. मस्त अशी आपली मिसळ तयार झालेली आहे. आणि आता पावसाळा आहे तर पावसातून आपल्याला असं गरम गरम चटपटीत असं खावंसं वाटतं आणि पटकन होते, जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला. एकदा वाटाणे आपण उकडवून घेतले की आपली मिसळ झटपट होते आणि वेगळे काही मसालेसुद्धा बनवायची गरज लागत नाही. तर तुम्ही अशा पद्धतीने ही मिसळ बनवून बघा, खूप टेस्टी लागते आणि तुम्हाला नक्की आवडेल आणि घरातल्यांनासुद्धा आवडेल अशीच आहे. तर तुम्हाला आजचा आपला हा मिसळपावचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.